पदाधिकारी आणि या स्पर्धेचे आयोजक ही सगळे टीम सदस्य, या सगळ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. 3 दिवस स्पर्धा किती उत्साहाने पार पडलेल्या आहेत ते आपण सगळ्यांनी बघितलेले आहे आणि त्याच्यामध्ये या टीमचं खूप खूप मोठा सहभाग आहे आणि आपलाही सहभाग आहे. त्याच्यामुळे आपण स्वतः सर्व स्पर्धक आणि त्यांना प्रोत्साहन देणारे पालक यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. गणपती बाप्पा! अरे जरा अजून म्हणा, बक्षीस हवी आहेत का नको आहेत? हवी आहेत का बक्षीस? म्हणा जरा गणपती बाप्पा. आता स्पर्धेविषयी माहिती सगळे सांगणारच आहेत. मी आज हे ताई बोलू नको मध्ये, बक्षीस परीक्षक बक्षीस काढून घेतील, हे बघतायत. इथे अशी सोय आहे, इथे बघितलं जातं कोण माणूस बोलतंय कोण बोलतंय, तर बक्षीस रद्द करण्याची आपल्याकडे सोय आहे. गेली 48 वर्ष ही सोय आहे आणि त्याच्यामुळे पुढचे जे स्पर्धक असतात ते अत्यंत शांतपणे बसतात. फार वेळा मी बोलणार नाही, तुमच्यासाठीच बोलतोय. 48 वर्ष ही स्पर्धा चालू आहे. एखादी स्पर्धा 48 वर्ष चालू राहणं हे फार अवघड गोष्ट आहे. पद्माकर प्रधान काका हे लायन्स क्लबचे अत्यंत निष्ठावान आणि अत्यंत कार्यक्षम असे सदस्य होते आणि त्यांनी या स्पर्धा ज्या वेळेला 77 साली सुरू झाल्या तेव्हा 78, 79 त्यांच्या निधनापर्यंत त्यांनी या स्पर्धांमध्ये खूप मोठा सहभाग दिला होता. या स्पर्धांसाठी बक्षिसं दिली होती, मुलांना खाऊ दिले होते. या स्पर्धा होण्यासाठी ते खूप प्रयत्नशील होते, म्हणून त्यांच्या निधनानंतर या स्पर्धा आपण त्यांच्या नावाने आपण सुरू केलेल्या आहेत. सुरुवातीला या स्पर्धा दत्त मंदिरात व्हायच्या आणि 48 वर्ष ही स्पर्धा चालू आहे. 2 वर्षांनी या स्पर्धेचा सुवर्ण महोत्सव होणार आहे, त्याच्याकरता जोरदार आपण टाळ्या देऊ. अजून 2च वर्षांनी मोठ्या प्रमाणात हे होणार आहेत. त्या स्पर्धा टिकण्याचं कारण काय? याचं कारण एकच, कालानुरूप आपण त्याच्यात बदल करत गेलो. अर्थात हे बदल काही आनंददायी होते, काही क्लेशदायी होते. क्लेशदायी अशा करता की लोकांची आवड बदलत जाते, आपण ती आवड त्यातल्या त्यात चांगली टिकवण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ आपण या याच्यावर बघितलं असेल, सुगम आणि नाट्यसंगीत स्पर्धा. पूर्वी नाट्यसंगीत स्पर्धा वेगळ्या व्हायच्या, त्याच्याकरता एंट्रीज मिळायच्या शाळांमधनं. सकाळ नाट्यवाचन स्पर्धेची जशी व्हायची तशी आपली नाट्यसंगीत स्पर्धा व्हायची. परंतु पुढं पुढं नाट्यसंगीताकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला, त्यामुळे नाईलाजाने आता फक्त आपल्याला सुगम संगीत स्पर्धा घ्यायला लागतात. परंतु त्याच्यातही आपण ठरवलंय की आपण मराठीतच या स्पर्धा घ्यायच्या आणि मराठी गीतच सादर करायचं. आणि या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी छान छान गीतं रचली, ऐकली आणि या ठिकाणी सादर केली, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. या गेल्या रविवारी ते या रविवारी घडणाऱ्या मी 5 घटना कलापिनीतल्या महत्त्वाच्या आपल्याला सांगणार आहे. त्यातल्या 2 संगीताच्या आहेत, 2 नाटकाच्या आहेत आणि एक संगीत आणि नाटक.